स्वामी शरणम स्वामी. गॅरेजवर ना आत्ता आलो बघा सन्निधानमला. तर आत्ता आल्यानंतर मला शॉकिंग न्यूज मिळाला की आज पडी पूजा आहे. दर शनिवारी एक मोठं पूजा केलं जात आहे. तर त्याबद्दल तुम्हाला माहिती सांगत व्हिडिओ कंटिन्यू दाखवेल. तर असाच व्हिडिओ बघत कंटिन्यू सपोर्ट करा स्वामी. स्वामी शरणम. चला तर दाखवतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये काय काय होतं. हा स्वामी शरणम स्वामी. हा श्रीकांत काकी स्वामी आहेत हे आमचे, कन्यास्वामी आहेत बघा, कन्यास्वामी कन्यास्वामी
कन्यास्वामी.
हे आमचे विजय स्वामी आहेत. तुम्ही यांना भेटला असेल. सगळे स्वामी लोक बघा पूजाची एक नंबर तयारी करत आहेत. स्वामी शरणम, स्वामी शरणम स्वामी. रवी स्वामी स्वामी शरणम. ओ बाहुबली स्वामी स्वामी शरणम. तम्मुड स्वामी स्वामी शरणम. सगळे अलंकारची तयारी करत आहेत बघा. गुलाबाच्या पाकळ्या काढत आहेत स्वामी आमचे. इकडे स्वामी आमचे मुखंडीला आणि आरतीला वगैरे अलंकार करून बसलेले आहेत. स्वामी शरणम, स्वामी शरणम. सन्निधानमचे एक नंबर अलंकार करत आहेत आमचे स्वामी.
दिगंबर गुरुस्वामी,
फुलार दुकान स्वामी गुरुस्वामी
दिगंबर गुरुस्वामी
दिगंबर गुरुस्वामी आहेत ते आमचे.
फुल फॉर्म मध्ये आहे स्वामी.
डेकोरेशन एक नंबर करतात.
डेकोरेशन एक नंबर आहे. ऍडव्हर्टाईज द्या, नंबर द्या स्वामी. स्वामीचा नंबर आहे डेकोरेशनचा. स्वामी नंबर आहे. ए स्वामी मुलाखत
ए नंबर नंतर सांगते, नंतर भरपूर लॉग आहेत आपल्याकडे.
साधू स्वामी
बघा सन्निधानमचं किती भारी डेकोरेशन करले स्वामी आमचं.
पडी पूजा पडी डेकोरेशन वा साधू स्वामी एक नंबर स्वामी.
స్వామి ती.
పైకి వస్తున్నా.
ए आगे येतन रे
హలో గాయ్స్ అని గిర గురుత్యప్ప.
स्वामी शरणमय्यप्पा. स्वामी पेरेम स्वामी नरेश स्वामी आहे ते आमच्या सोलापूरचे. कारखान्यात कामाला आहेत. कारखानदार आहेत.
ఆ లోకం వదిలేసి ఈ లోకం వచ్చావా.